शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आहे अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस. आजचे बारामती मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तात्या नमस्ते.
नमस्ते.
अं, सांगा कोथिंबीरचे दर काय आहेत आज?
कोथमिरी चारशे रुपये शेकडा, पाचशे रुपये शेकडा, भारी माल चारशे रुपये, पाचशे रुपये.
चारशे ते पाचशे रुपये शेकडा.
हा, हे मेथी पाचशे रुपये,
हा, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, पाचशे रुपये.
अशी मेथी पाचशे रुपये. हा, हे कांदा पात सहाशे रुपये.
हा, सहाशे रुपये. बर.
हे कोथिंबीर चारशे रुपये, चारशे रुपये.
हा,
हरभरा आठशे रुपये शेकडा. शापू सहाशे रुपये शापू.
सॉरी, सहाशे रुपये.
हम्म हे मेथी तीनशे रुपये,
बर. या क्वालिटीत मेथी बघू शकता, तीनशे रुपये शेकडा.
हे तीनशे रुपये, तीनशे.
हा हा,
थोडं पालक आहेत
या की.
चारशे ते पाचशे रुपये शेकडा,
हा, या क्वालिटीत पालक चारशे ते पाचशे रुपये शेकडा.
शेकडा.
बर.
चाकवत हजार ते आठशे, एक हजार ते आठशे.
एक हजार ते आठशे रुपये शेकडा.
टमाटा असा शंभर रुपयाला आहे,
या क्वालिटीत टोमॅटो बघू शकता,
शंभर रुपये, अडीचशे रुपये.
शंभर रुपयांना कॅरेट.
हा, शंभरला कॅरेट.
हा, हे अडीचशे रुपयांना कॅरेट.
हे अडीचशेला कॅरेट, हे अडीचशेला कॅरेट, हे तीनशेला डाक.
हा, अडीचशे रुपये कॅरेट.
हा, शिमला पंचवीस रुपये किलो,
हा, तीनशे रुपयांना पिशवी बॅग. शिमला पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये किलो.
गवार,
गवार सत्तर रुपये.
पुणेरी गवार हे बघू शकता, पुणेरी गवार सत्तर रुपये किलो प्रमाणे.
हा, जाड आहे थोडी, सत्तर रुपये.
हा हा, अं, भेंड्या कशा होत्या आज?
भेंड्या एक नंबर चाळीस,
हा,
चाळीस रुपये एक नंबर.
आणि बदला माल वीस रुपये, वीस रुपयापासून.
बदला माल पंधरा वीस रुपये.
बर. शेवगा शेंग कशी होती?
पावटा, पावटा चाळीस रुपये.
पावटा चाळीस रुपये किलो. एवढा पंचवीस तीस रुपये.
घेवडा पंचवीस तीस.
आणि शेवगा शेंग
शेवगा दीडशे ते दोनशे रुपये किलो.
दीडशे ते दोनशे रुपये किलो.
बोल मावशी, बोल की. पाच किलो. भुईमुग शंभर रुपये किलो.
भुईमुग
भुईमुग भुईमुग शंभर रुपये किलो, शंभर रुपये, शंभर रुपये भुईमुग.
अशा चांगल्या क्वालिटीमध्ये हरभऱ्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, हरभरा आठशे ते हजार रुपये शेकडा याप्रमाणे आपल्याला हरभरा या ठिकाणी पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये हरभरा बघू शकता, आठशे ते हजार रुपये शेकडा याप्रमाणे.
वांग्याचे दर वाढलेले आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. वांग हे पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळत आहे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे. तर हलका माल हा वीस रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता पन्नास ते साठ रुपये किलो याप्रमाणे. बीट बघू शकता, बीट या ठिकाणी वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये बीट हा वीस रुपये किलो याप्रमाणे. फ्लावर बघू शकता या ठिकाणी फ्लावर हा तीनशे रुपयांना बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता तीनशे रुपये बॅग याप्रमाणे. पंधरा ते वीस किलोची बॅग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, ती तीनशे रुपयांपर्यंत बॅग याप्रमाणे. पावटा बघू शकता या ठिकाणी पावटा हा तीस ते बत्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये पावटा हा बत्तीस रुपये किलो याप्रमाणे, तर या क्वालिटीमध्ये पावटा हा तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. तो गोल्डन का गोल्डन ना गोल्डन वाटाणा पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे. लिंब कशी या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू बघू शकता दहा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहेत. डांगर भोपळ्याची सुद्धा आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. डांगर भोपळा बघू शकता हा पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये डांगर भोपळा बघू शकता पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे. टोमॅटोचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. टोमॅटो हा तीनशे ते चारशे रुपयांना चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो ते तीनशे ते चारशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो बघू शकता तीनशे ते चारशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. गावरान गाजर बघू शकता, गावरान गाजर पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गाजर पंचवीस पंचवीस ते तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंग बघू शकता, भुईमुग शेंग ही शंभर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंग शंभर रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तीस रुपयांपासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा तीन वेगवेगळ्या व्हरायट्यांमध्ये आलं बघू शकता पण तीस पासून ते साठ रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. हे तीस रुपये किलो, हे पन्नास रुपये किलो आणि हे साठ रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
लसणाचे दर उतरलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. लसूण हा ऐंशी पासून ते एकशे तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण एकशे तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आणि गावरान लसूण हा सुद्धा एकशे तीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. कोबी या ठिकाणी बघू शकता, या क्वालिटीमध्ये कोबी हा पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी पंधरा रुपये किलो याप्रमाणे. नवीन बटाट्याची आवक या ठिकाणी बघू शकता. नवीन बटा पण बटाटा हा पंधरा ते सतरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा क्वालिटीमध्ये नवीन बटाटा पंधरा ते सतरा रुपये किलो याप्रमाणे, तर जुना बटाटा हा सोळा ते सतरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्स हा तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे, तर हलका माल हा पंचवीस रुपयापासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
वांग दहा रुपये, वांग दहा रुपये.
अशा क्वालिटीमध्ये वांग बघू शकता, दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
फ्लावर दोनशे, फ्लावर दोनशे, फ्लावर दोनशे,
हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये वांग पंधरा ते वीस रुपये किलो याप्रमाणे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय.
फ्लावर दोनशे रुपये कॅरेट आहे, दोनशे रुपये. फ्लावरवर फिरवा, फ्लावरवर फिरवा. फ्लावर दोनशे रुपये, फ्लावर दोनशे रुपये.
त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता, दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मालाचे मालाची क्वालिटी बघून दर ठरला जातो मित्रांनो, त्यामुळे या क्वालिटीमध्ये फ्लावर हा दोनशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये अगोरा वांग बघू शकता, हे वांग दहा ते पंधरा रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. तर चांगला माल हा वीस ते पंचवीस रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळतो. या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता, राजमा हा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा पस्तीस ते चाळीस रुपये किलो याप्रमाणे. पिकाडोर मिरची, ओ पिकाडोर कशी? या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता, पस्तीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, तीस ते पस्तीस रुपये किलो याप्रमाणे. या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता, हिरवी मिरची ही सत पासष्ट ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मिरचीचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, पासष्ट ते सत्तर रुपये किलो याप्रमाणे हिरवी मिरची आपल्याला पाहायला मिळते. या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर बघू शकता, दिल्ली गाजर हे पंचवीस ते अठ्ठावीस रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दिल्ली गाजर पंचवीस पासून ते अठ्ठावीस रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतर व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.